एकीकडे देशात सर्वत्र अयोध्येतील राममंदिरात होणाऱ्या प्रभू श्रीराम यांच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याची उत्सुकता वाढलेली असतानाच बदलापुरातून एक अभिमानास्पद बातमी समोर आली आहे. येत्या 22 जानेवारीला अयोध्येतील राममंदिरात रामलल्लाची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. या सोहळ्यात आपला काही सहभाग असावा अशी देशातील प्रत्येक रामभक्ताची इच्छा असल्याने देशात मंगल अक्षत कलश यात्रा देखील काढण्यात आल्या. मात्र आता बदलापुरातून समोर आलेल्या या बातमीमुळे Ambernath तालुक्यातील प्रत्येक रामभक्ताची छाती अभिमानाने फुलणार आहे. कारण राम मंदिरात प्राणप्रतिष्ठापना होणाऱ्या रामलल्लाच्या मूर्तीमध्ये Ambernath तालुक्यातील badlapur शहरात राहणारे ज्येष्ठ चित्रकार Sachinjuvatkar यांचं देखील योगदान असल्याचं समोर आलंय. कारण यासाठी नेमण्यात आलेल्या समितीने रामलल्लाच्या मूर्तीसाठी देशभरातील दिग्गज चित्रकारांकडून 5 ते 6 वर्ष वयोगटातील रामलल्लाचं चित्र मागवलं होतं. त्यातून समितीने निवडलेल्या 4 चित्रांमध्ये मुंबईचे वासुदेव कामत आणि बदलापूरचे Sachinjuvatkar यांनी रेखाटलेल्या चित्रांचा समावेश होता. आपल्या चित्रांच्या सादरीकरणावेळी Sachinjuvatkar यांनी सुचवलेल्या अनेक सूचना रामलल्लाच्या मूर्तीसाठी स्वीकारण्यात आल्या. त्याचबरोबर समितीशी संलग्न असलेले ज्येष्ठ चित्रकार विश्वकर्मा यांच्या देखील चित्राचा महत्त्वाचा भाग मूर्ती तयार करताना स्वीकारण्यात आला. तर मी स्वतःला भाग्यवान समजतो, कारण ज्यांच्या देखरेखीखाली राम मंदिराची उभारणी केली जात आहे ते डॉक्टर सच्चिदानंद जोशी यांच्यामुळेच मला रामलल्लाची सेवा करण्याची संधी मिळाली आणि मी साकारलेल्या चित्रातील काही सूचना समितीतर्फे रामलल्लाच्या मूर्तीसाठी स्वीकारण्यात आल्या, अशी प्रतिक्रिया ज्येष्ठ चित्रकार Sachinjuvatkar यांनी दिली.
मी फार भाग्यवंत समजतो स्वतःला, कारण मला तिथपर्यंत पोहोचता आलं. जी काही निवडक 4 चित्र निवडली गेली, 4 स्केचेस जी समोर आली होती आणि त्याच्यामध्ये वासुदेव कामत सर होते, विश्वकर्माजी होते, आणखीन एक मान्यवर चित्रकार होते, मीही होतो. आम्हाला दिल्लीला बोलवलं गेलं आणि आम्हाला प्रेझेंटेशन द्यायला सांगितलं गेलं. त्यानुसार आम्ही प्रेझेंटेशन तिकडे दिलं आणि मला दुसऱ्या दिवशी थांबायला सांगितलं गेलं. मी आमची सगळ्यांची स्केचेस तिथे ठेवून घेतली गेली आणि प्रत्येक चित्रामधला एक थोडा थोडा त्यातला सजेशन, त्यातले विचार आणि या सगळ्याचा विचार करून तिकडे ते पुढे काम सुरू केलं गेलं. म्हणजे मला स्वप्नासारखं आहे, कारण मी लहानपणी एक गोष्ट मी आवर्जून सांगेन, इथे एकतर मला प्रोत्साहन या इथे पाठवण्यासाठी मला दिलं गेलं ते नितीन दादा, नितीन चंद्रकांत देसाई. आज दादा नाही आहेत, पण त्यांनी मला हे सांगितलं की स्केच तू पाठव, पुढे काय होतं पाहूया. पण सुदैवाने निवडलं गेलं किंवा समोर आणलं गेलं किंवा माझं त्यांना आवडलं गेलं म्हणून मला बोलवलं गेलं. पण एक फार मला आठवण सांगावीशी वाटते की लहानपणी कारसेवक म्हणून बाबरी मस्जिदीची वीट उपटायला जाणारा माणूस मी, आज मला प्रभू रामचंद्राने वीट रचायला तिकडे मला बोलवलं. याच्यापेक्षा मोठं भाग्य माझं काय? आणि मला खरं म्हणजे तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आहेत म्हणून मी तिथपर्यंत पोहोचू शकलो, तुमच्या शुभेच्छा आहेत म्हणून मी तिथपर्यंत पोहोचू शकलो.
देशभरातील चार दिग्गज कलाकारांनी साकारलेल्या चित्राच्या आधारावरच अयोध्येतील Ramllalaची मूर्ती साकारण्यात आली आहे. त्यामुळे अयोध्येतील rammandirात प्राणप्रतिष्ठापना होणाऱ्या Ramllalaच्या मूर्तीमध्ये बदलापुरातील चित्रकाराचं योगदान असल्याने संपूर्ण Ambernath तालुक्यातील रामभक्तांसाठी ही अभिमानाची बाब समजली जाते. Darshan Sonawane, Ekmat news, Badlapur.